मोनालिसा नावाची मुलगी कुंभमेळ्यामध्ये तिच्या डोळ्याच्या कारण खूपच व्हायरल झालेली दिसते. खूप म्हणजे खूपच. तिच्या डोळ्यामुळं तिने येड लावून सोडलं आहे सर्वांना. तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी, तिच्यासोबत व्हिडिओ बनवण्यासाठी अशा रांगाची रांगा लागल्यात. आजपर्यंत ती एवढ्याची एवढी झाली त्या डोळ्यासोबत, पण ती कुणाला नजर नाही आले. असं कोण असन की तिचे सुंदर डोळे ज्यांनी आधी निरीक्षण केलं त्या सुंदर डोळ्यांचं. आता कुंभमेळ्यातच कशी काय ती व्हायरल झाली? कारण की कर्म. आता तिला असे चांगल्या चांगल्या कामांचे ऑफर बी येऊ राहिले म्हणे करोडावर. ते एक कर्म असतंय. तसं काय मग नशीबच माणसाचं. ती लहानपणापासून तेच डोळे घेऊन एवढी मोठी झाली, कोणाचं नजर नाही गेली का तिच्या डोळ्यांवर? पण नजर पडली आत्ताशी. तर गरीब आहे एकदम साधं.